हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, आज गरमी खूप होत आहे आणि ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे खूपच. तर सर, बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे फोनवर कमेंट्स येत होते की सर आता वातावरण कसं राहणार, म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे.
हो, नक्कीच. <clears throat> तुम्हाला एक मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितले की 16-17 पासून वातावरण हे दुपटीनं प्रभाव टाकणार आहे.
हो. हो हो, बरोबर आहे सर.
हां, आणि आपण ज्यावेळेस अंदाज दिले त्यावेळेस शेतकऱ्यांना थोडी घाबरणूक वाटायची, पण तो अलर्ट खूप फायदेशीर ठरलेला आहे.
हो.
आज आपण जर बघितलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, जळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये, एक नव्हे तर आज जालन्यामध्ये सुद्धा वातावरण डेव्हलप होणार आहे.
हो हो हो. हं. हं. हो.
परतूर वगैरे भागामध्ये चांगला पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हां.
काही ठिकाणी मध्यम ते जोरदार देखील सरी कोसळू शकतात, तर काही ठिकाणी नुसता बारीक सारीक पडून जाऊ शकतो.
हां हां.
हां, तर आपण जिल्ह्यानुसार कंडिशन बघा. आजच्या तारखेला अमरावती, बुलढाणा, अकोल्याच्या काही तुरळक भागांमध्ये, जळगावच्या सुद्धा काही मोजक्या भागांमध्ये, उत्तरेकडील साईडला बऱ्याच ठिकाणी, त्यानंतर लातूरच्या काही उदगीर, सावंतवाडी एरियामध्ये, हिमायतनगर परिसरामध्ये, नांदेडच्या भागामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे.
हां. हं. हं. हो.
आणि इकडे सुद्धा घनसावंगी, अंबड पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी, तर माजलगाव पट्ट्याच्या पूर्वेकडे सेलू, परभणी परिसरामध्ये, रिसोडच्या काही भागामध्ये पाऊस होणार आहे.
हं. हं. हां.
आणि कंडिशन जी आहे ही कंडिशन उद्या दुपटीनं वाढणार आहे.
हं, हं, हं.
ठीक आहे.
हां.
आज आपण विषय पूर्ण क्लिअर करूया.
हो.
आज पुन्हा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी कंडिशन सक्रिय होणार आहे.
हां हां.
काही हिमायत हिंगणघाटच्या परिसराकडले भाग असतील, नागपूर जिल्ह्यात सुद्धा उत्तरेकडील भागामध्ये कंडिशन सक्रिय होणार आहे.
हं.
तर उद्याची जर कंडिशन आपण बघितली ठाकरे सर, तर उद्या लवकरच वातावरण जे आहे, आतापर्यंत ज्या भागांमध्ये वातावरण जास्त प्रमाणात सक्रिय झालं नाहीये त्या 4-5 दिवसामध्ये, ते सांगली सोलापूरचं जे एरिया आहे तिथे वातावरण दुप्पटीने सक्रिय होणार आहे.
हो. हं. हं. हां.
उद्या अहिल्यादेवी नगर परिसर, नाशिक जिल्हा, वैजापूर वगैरे भाग, पैठणच्या तुरळक भागांमध्ये, लातूर, तुळजापूर, पुणे, सातारा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना परिसर, बुलढाणा, जळगावचा काही भाग, हिंगोलीचा पण काही भाग, तर वाशिमचा तुरळक भाग हा उद्याच्या पावसाच्या रडारवरती असेल.
हं. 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 हो.
सर्वदूर पाऊस नाहीये, मात्र मोजके मोजके ठिकाणं 2 ते 2:30 वाजता जेव्हा आपल्या शेतामध्ये आभाळ येईल त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना झाकावंच लागणार आहे 17 तारखेला आणि 18 तारखेला सुद्धा.
हां. हो. हां हां हां. मात्र सर, हे 2 दिवस समजा ढगाळ परिस्थिती राहणार आणि बऱ्याचशा भागामध्ये पाऊस होणार, पण तुरळक पाऊस होणार नाही का?
हो, पाऊस काय आहे, एक दोन गावांना जास्त होईल आणि बऱ्याच ठिकाणी तो शितोडे पाडून जाणार आहे.
हां.
पण कांदा उत्पादक शेतकरी जे बिया उत्पादक शेतकरी जे असतात कांद्याचे, यांना याचा फारसा त्रास होणार आहे.
हो. हां. मात्र सर, आता या पावसाची व्याप्ती कशी राहणार, कसे पाऊस पडणार, समजा कसा म्हणजे जोरदार पाऊस पडणार की मीडियम पडणार?
त्यामुळे आज व्याप्ती पहिले 12 ते 13% होती 16 तारखेच्या अगोदर, आता 15 ते 20 पर्यंत जाऊ शकते.
हां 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 हां.
हां, आणि जवळपास हे वातावरण जे आहे 21 तारखेपर्यंत आपण सांगितलेलं आहे.
हां. हं.
त्यानंतरही या 22 तारखेला सुद्धा तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणाची भीती राहू शकते.
हो.
पण 16 ही तारीख दुपटीने वाढणारी आपण सांगितलेली कालच्या व्हिडिओमध्ये आणि त्याच्या अगोदर सुद्धा.
हं. हो.
तर उद्या 17 तारीख आहे, ही आजच्या तारखेच्या दुप्पट आहे परत.
हो, बरोबर आहे.
हां, म्हणजे 17-18 ही सेम तारख आहे. त्या तारखेला मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भात सुद्धा काही ठिकाणी पावसाची सुरुवात ही चांगली होणार आहे.
हं. हं. हं.
आणि हे सगळीकडे घडणार नाही, त्यामुळे हा का मान्सून नाही आहे. मान्सून सुद्धा सगळीकडे सारखा पडत नाही, तशा पद्धतीचे वातावरण आहे.
हो.
फक्त कांदा उत्पादकांना याचा थोडा धाक राहील.
हो.
यांनी आपल्या भागामध्ये आपल्या भागाचं नाव घेतले, समजा बुलढाणा असेल, जालना असेल वगैरे वगैरे परिसर, तर त्या भागातल्या शेतकऱ्यांनी 2:30 ते 3 वाजता आपल्याकडे ढगांची गर्दी जमू लागली की लगेच झाकायचं नियोजन करायचं आहे, कारण की वातावरण हे 4 ते 5च्या दरम्यानच सक्रिय होणार आहे.
हो, हो. हं, हं. हो, हो, हो. तर सर मात्र जास्त भीती कोणत्या जिल्ह्यांना राहणार जास्त करून?
जास्त करून उद्याच जर बघितलं आपण तर अहिल्यादेवी नगर परिसर सुद्धा आहे.
हं. हं.
भीती म्हणण्यापेक्षा हे वातावरण सरकण्याच्या मार्गावरती देखील जास्त आहे.
हं, हं, हं.
अहिल्यानगर आहे, सोलापूर आहे, तुळजापूर परिसर आहे, बीड जिल्हा सुद्धा आहे.
हं.
नाशिकचा पश्चिमेकडील आणि दक्षिणेकडील, सॉरी पूर्वेकडील आणि दक्षिणेकडील भाग जास्त प्रमाणात वातावरणाच्या रडारवरती येतोय.
हं, हं.
त्यानंतर हिंगोली, परभणी जे काही भाग आहे ते देखील असतील. हिंगोलीला सर्वदूर पाऊस होणार नाही, 1-2 ठिकाणी आहे.
हां, हां.
लातूर जिल्हा आहे, नांदेड पण आहे उद्याच्या वातावरणाच्या, जालना सुद्धा आहे आणि बुलढाणा सुद्धा आहे.
हं. हां, हां, हां. मात्र सर या पावसामध्ये काही गारपिटीचा धाक वगैरे आहे का?
हे पहा, मॉडेल तर पाऊसच दाखवत नाही, आपण गारपिटीचा शब्द वापरतोय.
हो.
तर असे प्रकार कुठे मोठे घडू शकतात.
हो, हो.
जसे की आता मागच्या काळामध्ये गारपीट नाही गारपीट नाही म्हणले, पण एवढ्याला गारपीट झाली.
हो, बरोबर.
अशा प्रकारे होऊ शकतात, कारण की टेम्परेचरची जी लेवल आहे ती ह्या वर्षी सगळ्या जिल्ह्यांचा रेकॉर्ड त्यांनी तोडलेला आहे.
हं. हो, हो. तर
तुम्ही प्रत्येक गेल्या वर्षीचा टेम्परेचर अनुभवा, त्यापेक्षा जास्त टेम्परेचर आहे.
हं, हं.
अशा प्रकारची कंडिशन याच्यामध्ये.
तर सर हे आता किती तारखेपर्यंत राहणार अंदाजे पाऊस?
हा 21 तारखेपर्यंत.
हो का? आणि सर काही नंतर बनणार आहे का काही समजा बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन चक्रीवादळ असं?
हो, बनेल. आपण हे वातावरण गेल्याच्या नंतर त्या वातावरणाचा अंदाज देऊयात आणि उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये नक्की पुढचे अपडेट देऊयात, कारण की ज्या मे महिन्याच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यातच वातावरण बिघडणार आहे.
ओके. हो का? Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
चालेल, नक्कीच.
हो.